नमस्कार, SAVITA's VLOGमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही साडी घ्यायला आलो आहोत देसाई नाक्याजवळ. हे दुकान आहे मोठं आणि आम्ही असं महिला मंडळाने ठरवलेलं आहे की होळीच्या दिवशी आम्ही सगळ्या महिला मंडळ एकसारख्या साड्या नेसणार. तर त्याच साड्या घेण्यासाठी आता आम्ही आलेलो आहोत. साड्यांचा कॉन्ट्रॅक्ट यांच्याकडे आहे, मंदाताईकडे. आणि सगळं बघणं, साड्या वगैरे सगळ्या देणं घेणं वगैरे सगळं आमची सुजूताई बघते. हो, तर चला आता आम्ही साडी बघायला चाललो आहे. पण इथे आता महिला मंडळांचे किती नखरे होणार आहे साडी बघताना, ही साडी नको, ती साडी नको आणि काटापदराची पाहिजे, अशी छान छान साड्या अशा बघताना कन्फ्यूज होणार आहेत ना, तीच गंमत आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला let's go.
रुपये. हे बघून घ्या, 630 रुपये.
त्याच्यामध्ये भेटते त्याच्यात ते बघ, त्या लोकांनी तिथे बघतायत तसा गुलाबी बॉर्डर असेल तरी चालेल.
त्याच्यात 100 पीस नाही भेटत.
100 आता नको आम्हाला, आता लगेच 100 नको आहेत. आता 100 नको, जेवढे असतील तेवढे आम्ही घेऊन जाणार. नंतर पाहिजे आम्ही तुम्हाला ऑर्डर देणार आम्ही, तेव्हा तुम्ही द्या असं.
चालते.
एवढं काय आम्हाला अर्जंट नाही. मधले असेल ते दाखव.
आता सुरू झालंय गोंधळ साड्या बघण्याचा.
त्याच्यामध्ये भेटतील.
एक बोलते ती घ्यायची, एक बोलते ही ती घ्यायची, तो कलर चांगला आहे, हा कलर चांगला आहे.
हे बघ, ह्या खाली आहेत ना.
सुरू झाले आता हळूहळू. एकदम जास्त साड्या बघितल्या की एकदम कन्फ्यूज होणार. ए, हा भारी वाटतोय एकदम, ह्याच्यात फोटो पण छान येतील.
म्हणजे पीकच्या वर.
तिथे होळीला आपण सगळ्या एकसारख्या साड्या नेसलो की सुंदर दिसतो आपण सगळ्या लेडीज.
या पण छान होत तो म्हणजे असं डार्क कलर घालतो असं वाटतं.
अहो, गुलाल वगैरे उडवला तर ते दिसणार पण ना त्याच्यावरती.
गुलाल या वर्षी कमी, आता गेल्या वर्षीपासून कमीच उडवतो, जास्त नाही.
उडवू दे गुलाल, उडवलं तर काय
एक दिवस मजा करतात असं काय इथं जाते गुलाल म्हणा.
काय म्हणा, साड्यांचा ढीग आणून टाक आमच्या पुढ्यात, आम्ही बघतो.
दाखवायसाठी आणि
बॉर्डर त्याची ब्लॅक आहे ना.
रेड बीड नको आम्हाला, असं आम्हाला डार्क
रेडी रेडी बोलला तो, रेडी.
आईच्या आगमनाच्या दिवशी नेसायची आहे मला साडी.
हा.
सवासणीचं लेणं दिसलं पाहिजे.
अरे, पालखीला घालायचे ना, सिमगा उत्सव असतो ना, तिथे घालायचे.
त्या कशा कलर दाखवला तुम्ही?
अगं, पण आपण कमी करून याच्यावरती मस्त की दागिने बिगिने, नकली बिकली सगळं नटून करून 500ची साडी 2000ची करून टाकायची.
बरोबर बोलल्या मंदाताई.
मॅचिंग होईल तसं.
बरोबर बोलल्या.
जे उठून दिसेल, जे उठून दिसेल ते घाला.
तरी चालतील. नाही घातलं नाही तरी चालेल दागिने, कारण हा पिवळा.
आहे आहे उंची साडीला. हा, एवढी होते फोल्ड.
एवढे आहे बघा.
मग मस्त दिसते खरंच.
त्याच्या ह्या 600 रुपये.
मला ही खूप मला
भरपूर जणांच्या अशा आहेत ग सगळ्यांच्या.
तुम्ही जसे तुम्हाला समजेल.
लावून बघा. हा, वहिनीकडे बघा.
पदर काढलेली, पदर काढ.
ती तुमची घातलेली साडी ते साडीचं सेम.
नाही, थोडा वेगळा आहे ना हा कलर. तो पट्टा लावला मंदाबाईला. मंदाबाई शिकलेली नव्हती का?
मस्त साडी आहे गं.
पुढे काय?
मंदाबाई आराणी होती.
वहिनी, वहिनी, बघा इकडे.
हे मस्त.
काय बोललो?
येल्लो येल्लो डेटी फेल्लो.
आणि पगारा तर आहेच.
असे साड्यांचा.
पण साडी मस्त नेसवली म्हणतात ताईला.
नेसवले छान.
भारी भारी.
ही कशी आहे, ही कशी आहे? अशी सांग जरा.
अरे, शॉकिंगची बावली वाटते.
खरं.
ही जरा हिच्या ह्याच्यावर टाकून बघ.
मस्त दिसते हो. प्राइस विचारा मग आपल्याला शॉक हो आपण.
प्राइस किती बोलला दादा?
900, 900.
900 रुपये.
फक्त 900.
चटका लागला. आता कुठं जायचं? कुठल्या दुकानात जायचं?
जाऊया आता, कुठे जाऊ?
मास्क काढा तोंडाचे. आणखी काय करायचं आता पुढे? आता कुठल्या दुकानात?
जाऊया डोंबिवलीला.
सगळ्या साड्या बघून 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 सगळ्या दुकान खाली केलं, पण काय साडी पसंत पडली नाही आपल्याला.
पसंत पडलेली एक, पण ती प्राइस मध्ये गोंधळ.
आता आम्ही निघालो, आता रिक्षा गेलो परत.
आपल्या मूळ ठिकाणी.
पण 450 दिलं असतं तर लगेच घेतलं असतं सगळ्या साड्या. त्याच्याकडे तेवढ्या सगळ्या घेतल्या असत्या.
मास्क काढा, कोरोना गेला.
साड्या भरपूर आहे, पसंत पण होत्या आणि आपल्या भाव परवडला नाहीये. त्याच्यामुळे आम्ही इथं बसलो ना, आम्ही निघालो.
कमी करायला पाहिजे होतं साड्यांची प्राइस. म्हणजे आपल्याला 50 साड्या घ्यायच्या आहेत तर
कमी करत होता म्हणून आम्ही निघालो.
काय मग कशावर बोलायचं होलसेल मार्केटचं दुकान आहे तो?
त्यांच्याकडे ना मोठे मोठ्या साड्या
छान आहे ती.
आता इथे फायनल करायची का?
खूप मस्त आहे ना साडी.
बघा, पहिलंच बोललेले तुम्ही कन्फ्युज होणार सारा बघितला की आपण सगळ्या.
1200 साड्या घ्यायला काय नाही, आपण आपलं परवडलं पण पाहिजे. आपल्या इथं
आता बघूया, आता बघू ना कशा साड्या भेटतात आपल्याला. दिले तर टमटम मध्ये बसल्यात आपण.
नाही ग,
येताना एसी बस.
जाताना एसी वर.
नाही नाही, येताना टमटम.
मोबाईल हरवला होता म्हणून तर आम्ही आवाज मागवला गेलो तिकडे जाऊ.
आणि त्यांचा मोबाईल त्यांच्या बॅगेत पोलिसांनी घेऊन आला होता ते चक्कराची.
त्या काकांचं पॉकेट हरवलं होतं एसटी स्टँडच्या इथे, तर आम्ही त्यांचं पॉकेट त्याला दिलं.
रिंग दिली का पोलिसांनी?
नाही, मला पण माहित नाही, मला वाटलं घरी विसरलं म्हणून. मी नंतर इकडे
पॉकेट हरवलं काय वाटलं तुम्हाला?
नाही नाही, मी मठामध्ये गेलो ना तेव्हा लक्षात आलं की माझं पॉकेट घरी विसरलं असं वाटलं.
घाबरलेला? अच्छा,
नशीब आम्ही बराच नंतर बघितला बघितला नंतर ना थोडं.
मग नंतर त्यावेळेला मग मठातून बाहेर आलो, तुम्हाला तुमचा कॉल आला लगेच. मी आत्ताच अक्कलकोटला वगैरे जाऊन आलो.
हो, आम्ही कुणाकडेच तुमचं पॉकेट दिलं नाही, आमच्या जवळच ठेवलं नाही. यांना काकांना फोन करू आणि त्यांचं पॉकेट त्यांच्या जवळच देऊया.
नाही, अक्कलकोटला पण जाऊन आलो. स्वामींचं दर्शन मला दोन वेळा झालं.
स्वामीजी तुम्हाला पावलेत.
त्यामुळे स्वामींची कृपा, जिथं मठामध्ये होतो ना, ईस्टला जो मठ आहे ना
सोमांची कृपा,
हा हा,
तिथं मी दर्शन घेऊन आलो होतो, तेवढं तुमचं
काही पैसे पैसे तुमचे डॉक्युमेंट पण होते ना?
पॉकेट वगैरे सगळं चेक करा.
नाही ना, अरे आतमध्ये डॉक्युमेंट चेक करा.
हो तेच, ते पॅन कार्ड वगैरे होतं ना, म्हणून तुमचं पॉकेट तुम्हाला पटकन भेटला.
डॉक्युमेंट काय तेवढेच पॅन कार्ड वगैरे आहे, पण ते माझे प्रेसचे कार्ड वगैरे ते म्हणजे जर्नलिस्ट वगैरे त्याचं काम करतो.
अच्छा, हे सगळं आमच्या महिला मंडळाचं काम आहे.
अच्छा, तुम्ही म्हणजे साड्यांचं हे करता
हा, त्यांनी सुचवलं नाही, आपण त्यांचं पॉकेट त्यांच्या जवळच देऊया.
नाही, साड्या घ्यायसाठी आलो होतो आम्ही इथे.
ते माझ्या ह्याच्यामध्ये जो फोटो आहे ना ते पण सकपाळच आहे, तुमचं नाव सकपाळ आहे.
हो हो
हो, कोण सकपाळ?
हे आमचे तापोळा, तुमचं तापोळा वगैरे महाबळेश्वर आहे
कोणतरी दिसलं.
नाही, हा माझ्याच इथे कोल्हापूर.
हो हो हो, आम्ही कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तिथे, उत्वेश्वर, उत्वेश्वरच्या देवाच्या दर्शनाला.
ते त्या रिलेटिव्ह आहेत माझ्या, त्यांचं पण आडनाव सकपाळच आहे.
हा, अच्छा.
नाही, दाखवलं आम्हाला ना.
चालेल चालेल, त्यांचा पवार आहे.
माझं पवार.
छान दिसते.
आणि काटारी होती ना, कलर पण सुंदर आहे बघ, असा असा घेत असतो बघ.
आता आम्ही दुसऱ्या दुकानात आलो आहोत. पहिल्या दुकानात साड्या खूप बघितल्यात, आवडल्या नाही.
आणि हे बघ, ह्याच्यात बघ,
आता ही लास्ट शेवटचं
हा बघ, हा
हा नाही एवढा छान वाटत,
साड्या आता बघते, याच्यातले
हा राणी कलर आहे ना, पण छान वाटतो.
हा नाही छान वाटत.
कुठेतरी पसंत करणार, चॉईस करणार आणि
काठारी किती छान दिसतोय कलर.
दोन्ही ह्याच्यात फरक आहे.
महिला मंडळांना फोटो पाठवणार साड्यांचे.
चला हे दाखवा, हे दाखवा चला.
नाही आहे.
तो खालचा पण चॉकलेटी कलरचा पण दिलू लावून बघ.
हे बी ही साडी सुंदर वाटते.
कपडा चांगला नाही.
हे बेबी,
ही ही वेगळी आहे का?
ही एक आणि पिवळी.
हा हा पण चांगला
ही कशी आहे त्यातलीच आहे.
हा बे, तो पण कलर छान आहे.
राणी कलर आहे.
आता ही येलो वाली साडी फायनल केली आणि आता ह्या साडीची आता ऑर्डर देणार आहोत आम्ही.
आपल्याकडे 10 साड्या टाकणार बरोबर? नाही, 10 साड्याचे पिशवे
मला एक
मस्त साडी चॉईस केली आहे.
थांबा जरा नेसून बघूया का साडी जरा.
हे बघा, येल्लोवर येल्लो साडी आहे.
एक खोलून दाखव जरा अशी. ती काय खोलली ती
दिला फोन
बोला ना,
खोलली तीच घे.
नेसून देते.
मस्त.
नाही नाही, ही वेगळी आहे, ते ह्याच्यामध्ये दाखवलं ना तुम्हाला.
500 रुपयाच्या बजेटमध्ये साडी मस्त भेटली आम्हाला महिला मंडळांना.
खोलून दाखव जरा बघू.
तर सगळ्या लेडीज सगळ्या महिला मंडळ आता येल्लो येल्लो घालणार.
पदर एकदम छोटा आहे बाळा, काय बोलू
पदर मस्त, पदर छोटा जाता हे भारी साड्या आहेत ना, त्यांना पण छोटा जातो.
आंटी फायनल ही फायनल केली ना?
ए मंदा काय बोलतेस?
हा, काही नाही.
अजून कन्फ्युजच आहे.
मंदा बोलते दोन कलर, कशाला दोन कलर?
मग काय होणार, दुसरा कलर घेतला ना आणि तो
दुसरा कुठला?
मग तो आवडला की बोलणार की हा मग मला पण हाच आवडता, असं माहिती आहे ना, ते त्या चावटा कावटा झालेला कार्यक्रम माहित आहे ना.
आवडला तो एकच राहू द्या.
नीलम आमची काय बोलते? नाही बोलत काय?
नाही,
नीलम मी बघितली नसेल.
अरे सगळ्यांचा विचार घेतला ना तर पागल व्हाल आणि आम्हाला पण पागल करायला घेणार आहे ना.
मग काय नको बा, ए बाबा तू ह्या इच्छा खाली
काय
आमच्या पण असं झालं, हे पुढच्या हप्त्याचा एक ऑर्डर आला होता, असंच मंडलवाला होता, तर त्याने आधी एक कलर सिलेक्ट केला, नंतर दोन कलर केला, मग ते घेऊन
साड्या बघणार. अरे ही कुठेही साडी घालू शकतो आपण.
सगळ्या पण छान, सगळ्या चांगला रिप्लाय देत आहेत.
गेला साड्या, 30-35 साड्या घेऊन.
कपडा एकदम हलका एकदम,
घ्या फायनल करा.
कपडा चांगला ऑर्गेन्झाचा कपडा, हा नवीन आता आला, सॉफ्ट आहे ना.
पण एकदम हलकं वाटतं. हे बाबा चल काही नाही फायनल तर
मग ते 35 साड्या घेऊन गेला, दोन कलरचे 15-15 हजाराचा घेऊन गेला.
बाबा आम्ही दिवसभर फिरून फिरून दमलोय आता.
मग ते घरी गेला,
संध्याकाळचे 6 वाजायला आलेत आता.
काय पण कोण दे नाही.
ते बोलते मला हे कलर पाहिजे, त्यांना हे पाहिजे.
आता आम्ही एवढ्या साड्या घेतो, चहा तरी दे ना आम्हाला.
हा हो, 4-5.
चहा सेट
बस्ता बांधल्यासारखंच केलं आता आम्ही.
मग ते घरी जाऊन ते 2 दिवसानंतर परत ते घेऊन आला साड्या, नाही एक कलर घेऊन गेला.
आम्हाला 50 आणि एखादीला चेंज करायची असेल बाय चान्स जवळ येऊ शकतो.
आणि जवळच आहे, आपण चेंज करू शकतो.
ते बोलतात आमचे मग भांडा
आणि जवळ
चेंज नको, चेंज नको, चेंज नको.
झाला 2 कलर.
साडी फायनल केली तर काय नाव साडीचं? नाही नाही, स्टार्टिंगला आंटी मस्त बोलल्यात, लिंबू आणि कढीपत्ता.
काय नाव घ्यायची आता काय म्हणणार, आता हव्यावर आपलं घेतलं नाही घेतलं घेतल्या विषय जाऊ दे आता.
हो आता झालं पूर्ण अख्खी डोंबिवली फिरलो फिरलो आणि आता आपल्या जवळपास दुकान आहे तिथेच आपण फायनल केली साडी.
मला कंटाळा आला बाबा, कंटाळा आला आता. अगं हे अर्जुना बघ नाव
फिरून फिरून
कंटाळा आला ना आता. सकाळी 12 वाजता घरात निघाले, मला भूक लागले ना, दुपारी आता खाऊन घेते, नंतर तुमच्या साड्या घरी गेल्यानंतर आम्ही बघतो काय काय करायचं काय काय नाही.
हा हा
फक्त पैसे लवकर पाठवा. मग काय फिरून फिरून कंटाळा आला ना आपल्याला आता.
पूर्ण दिवस आपला फिरण्यात गेला.
मला साड्या घेतल्या ना, साड्या घेतल्या, पैसे लवकर पाठवा, साड्या पोच घेऊन कोण जायचं.
हो 2 दिवसात ब्लॉग टाकते, म्हणजे चौथ्या दिवशी आपले पैसे आपल्या अकाउंटला येतील.
हा आले.
डोंबिवली फिर फिर फिरलो, शेवटी आपल्या जवळच आपण घेतली साडी. कुठे घेतली? हिंदमाता होलसेल मार्केट, होलसेलचं दुकान आहे साड्यांचं, जवळपासच आहे इथे, तिथे जाऊन घेतलं. पहिल्या दुकानात गेलो तिथे आम्हाला साड्या आवडल्या नाही. आंटी पण खूप वैतागले, ते बघा त्यांना भूक लागली. आता आम्ही दिवसभर फिरलो, पूर्ण अख्खा दिवस आमचा फिरण्यात गेला. शेवटी फायनल आम्ही त्या दुकानात घेतले. सगळ्यांची शॉपिंग झाली साड्यांची. आता आम्ही थोडा नाश्ता करतोय. आता इथे व्लॉग इथेच एंड करते. Okay, bye bye. Aunty काय बोला?
<laughs>